चिखलदरा शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर गाविलगड किल्ला परिसरात देवीचे पुरातन मंदिर असून हे मंदिर काळ्या पाषाणात करून बनवलेले आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की या देवीच्या चरणातून चंद्रभागा नदीचा उगम झाला असून उन्हाळ्यातही या ठिकाणी पाषाणातून पाणी झिरपत राहते. उन्हाळ्यात चिखलदरा परिसरात पाणी राहत नाही, परंतु या मंदिरात उन्हाळ्यातही पाषाणातून पाणी झिरपत राहते, हे विशेष. मंदिराच्या अगदी समोर मोठी दरी आहे, तर थोडे पुढे गेल्यावर ऐतिहासिक गाविलगड किल्ला आहे. या मंदिरासंबंधित अशी आख्यायिका आहे की महाभारत काळामध्ये पांडव व द्रौपदी येथून 12 किलोमीटर अंतरावर विराटनगरी आजचे वैराट या ठिकाणी पांडव अज्ञातवासात होते, तेव्हा द्रौपदी दर्शनासाठी या ठिकाणी सकाळी 4 वाजता येत होती आणि देवीचे दर्शन घेत होती, अशी आख्यायिका आहे. तसेच गाविलगड किल्ल्यावर राज्य करणारे राजेसुद्धा या ठिकाणी दर्शन करण्यासाठी येत होते, असा इतिहास या देवीच्या मंदिराला आहे. तीच परंपरा अजूनही या ठिकाणी सुरू असून सदैव मंदिरात दर्शनासाठी आदिवासी बांधव संपूर्ण मेळघाटातून तसेच मध्य प्रदेश परिसरातील आदिवासी बांधवांची मोठी श्रद्धा असून या ठिकाणी आदिवासी बांधव रात्रभर जागरण करून सकाळीच दर्शनासाठी या ठिकाणी येतात आणि आपला नवस फेडतात. आदिवासी बांधव या देवीला जनादेवी असे संबोधतो. तसेच चिखलदरा माता व आदिशक्ती म्हणून त्या देवीला पूजिले जाते. या देवीवर मेळघाटातील संपूर्ण आदिवासी बांधवांची श्रद्धा आहे. चैत्र नवरात्रीमध्ये आदिवासी बांधव मंगळवारी व शनिवारी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात व दर्शन घेतात. यासह नवरात्रीमध्ये परतवाडा ते चिखलदरा 32 किलोमीटर अशी पायदळ पदयात्रा मागील 15 ते 20 वर्षापासून सुरू आहे. या पदयात्रेत सुद्धा हजारोंच्या संख्येने लोक सहभागी होतात आणि या पदयात्रेचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या ठिकाणी यात्रेकरूंना, भाविकांना पाहिजे त्या प्रमाणात सुविधा उपलब्ध होत नसून तरी संबंधित प्रशासनाने या ठिकाणी सुविधा वाढविणे गरजेचे आहे, अशी सामान्य माणसाची अपेक्षा आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.